अध्यक्ष महोदय, 10 कोटीचा निधी न मिळाल्यामुळं आता तो प्रोजेक्ट जो आहे तो क्रीडा संकुल तो तसाच प्रोजेक्ट पडलेला आहे. सांडपाणी व्यवस्थापनला मी मंत्री असताना अध्यक्ष महोदय 45 कोटी रुपये दिले, पैसे खर्च झाले, मात्र सांडपाणी व्यवस्थापनचा प्रकल्प जो आहे एक टोपलंभर मैला किंवा टोपलंभर सांडपाणी या ट्रीटमेंट प्लानमध्ये गेलेलं नाहीये. हे 45 कोटी रुपये शासनाचे वाया गेलेले आहेत.
सन्माननीय लोणीकर साहेब, फक्त मुद्दे मांडा.
एकच पॉइंटेड प्रश्न आहे,
प्रत्येकाला एक दोन तीन दोन तीन मिनिटं तर मिळाले पाहिजे.
एकच. अध्यक्ष महोदय, एक एक तास बोलले इकडचे लोक, एक एक तास बोलले इकडचे लोक.
नाही नाही, माझ्या अगोदर बोलले असतील. आता नियम हां नाही नाही, दोन
अध्यक्ष महोदय बसू का? तुम्ही म्हणता असलं तर बसतो, तुम्ही 2च मिनिटं देत नाहीये.
हां नाही बरं हो हां
इकडचे लोक एक एक तास बोलले, असं काय बोलता? एक पॉइंटेड मुद्दा आहे, तुम्ही खाली बसा, अध्यक्ष सांगतील ना, तुम्ही बसा खाली, तुम्ही काय बोलता?
हां पॉईंट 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 पॉईंट. लोणीकर साहेब, सन्माननीय लोणीकर साहेब, संपवा तुमचं, संपवा लवकर संपवा.
अध्यक्ष महोदयांना समज द्या, तुम्ही मला डिस्टर्ब करू नका, मी अध्यक्षांना बोलतोय, तुम्ही बोलू नका.
हां, अध्यक्षाकडे बघून बोला लोणीकर साहेब, इकडे बघून, इकडे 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 बघून बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, शेवटी सांडपाणी व्यवस्थापनला शासनानं 45 कोटी रुपये दिले, नगरपालिकेनं ते पैसे खाऊन टाकले. तुम्ही 1-2 मिनिटातच बेल वाजवायला लागले, आम्हाला थोडं तरी बोलू द्या. एक तर अधिवेशन कमी कालावधी आहे.
नाही नाही.
अध्यक्ष महोदय, शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेला 56 कोटी रुपयाचा निधी दिला होता, मात्र अर्ध्या शहरात आजही पाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, ही जी कामं आहेत एवढा निधी खर्च करून लोकांना याचा उपयोग होत नाही. अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत माझी सरकारला विनंती आहे की या सगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद.